बाराखडी काढली नाही म्हणून उठाबशांची शिक्षा देण्यात आली आहे. Palgharच्या वसई तालुक्यातल्या शासकीय आश्रमशाळेत ही घटना घडलेली आहे. शाळकरी मुलीला शिक्षकाकडनं शंभर उठाबशांची शिक्षा दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पालकांनी शिक्षकांवर कारवाई करण्याची देखील मागणी केली आहे. डहाणूमधील विद्यार्थिनींची प्रकृती खालावलेली आहे.
तरी पण माझा जीव नाही मला. मग आम्ही गेलो सांचे ना बघला तर त्याचे त्रास पका पडत होता. मग मला नांगला तशी लढायला लागली ती आणि मग चालता थोडा चालत होती तशी जास्ती ना.
तिला चालता येत होतं का?
मग दुसऱ्या दिवशी अजून त्याला जास्त त्रास पडला. मग ते दिवस तर चालत पण नाही होती.
मग आता तुझी काय मागणी आहे?
आता तर काय त्याला आमची मागणी अशी होती काय एवढे आम्ही त्यांच्यावर सोपतो, एवढे लांब नेऊन ठेवले आणि त्यांच्यावर संपले तर असे त्यांची शिक्षा नाही लावायला पाहिजे होती, असं माझं सांगण्याचं होतं.
Zee चोवीस तास.